नमस्कार, आपले सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, राज्यातील D.Ed व B.Ed धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी. आता राज्यातील खाजगी त्याचप्रकारे अनुदानित शाळेंवर शिक्षक पदांच्या रिक्त जागेसाठी पदभरती जाहिरात आलेली आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील खाजगी अनुदानित शाळेंवर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी पदांच्या 150 अधिक रिक्त जागांसाठी पदभरती जाहिराती प्रसिद्ध झालेल्या असून पात्र व इच्छुक उमेदवारांनी विहित कालावधीत ऑनलाईन, ऑफलाईन पद्धतीने आवेदन अथवा थेट मुलाखतीसह नमूद पत्त्यावर हजर राहायचे आहे. शिक्षक संवर्गातील पदांचा तपशील याप्रमाणे आहे. यामध्ये प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, प्राचार्य, प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक, संगीत, कला, संगणक शिक्षक, प्री प्रायमरी शिक्षक, शारीरिक शिक्षक, विशेष शिक्षक, विशेष शिक्षक इत्यादी. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये शिक्षकेतर कर्मचारी पदामध्ये कनिष्ठ लिपिक, कार्यालय अधीक्षक, अकाउंटंट, व्यवस्थापक, प्रशासकीय अधिकारी, ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक, पर्स, HRDTP operator, शिपाई इत्यादी पदासाठी भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. आवश्यक पात्रता काय आहे पहा मित्रांनो. पदनिहाय सविस्तर अर्हता पाहण्यासाठी आपण एक जाहिरात ची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही पदनिहाय सविस्तर अर्हता पाहू शकता. अर्ज प्रक्रिया सुद्धा नमूद जाहिरातीमध्ये संस्था, शाळा, महाविद्यालय निहाय रिक्त पदांची जाहिरात मध्ये नमूद आहे. सदर जाहिरातीमध्ये नमूद अर्ज प्रक्रियानुसार आवेदन सदर करावायचे आहे आणि अधिक माहिती करता तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधील जी जाहिरात आहे ती बघू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.